स्थापत्य 2025 या बांधकाम आणि अंतर्गत सजावट विषयक प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवारी नॉर्थकोट मैदानावर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते झालं.
असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सतर्फे स्थापत्य 2025 या बांधकाम आणि अंतर्गत सजावट विषयक प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवारी सकाळी नॉर्थकोट मैदानावर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते झालं. यावेळी व्यासपीठावर उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील, मेटारोल इस्पात प्रायव्हेट लिमिटेड जालन्याचे व्यवस्थापकीय संचालक DB Soni, मेटारोलचे प्रमुख वितरक Ibrahim Motiwala, association of consulting civil इंजिनियर्सचे अध्यक्ष इंजिनियर प्रशांत मोरे, सचिव इंजिनियर मनोहर लोमटे, उपाध्यक्ष इंजिनियर भगवान जाधव, खजिनदार इंजिनियर संतोष कुमार बायस उपस्थित होते. प्रारंभी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आणि फीत कापून स्थापत्य 2025 प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. तसंच स्थापत्य 2025 या पुस्तिकेचं प्रकाशन करण्यात आलं. स्थापत्य 2025 या स्थापत्य प्रदर्शनाचं प्रायोजकत्व मेटारोल इस्पात प्रायव्हेट लिमिटेड जालना यांनी घेतलं आहे. या प्रसंगी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील, मेटारोल इस्पात प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक DB Soni यांनी आपले विचार मांडले.
आणि शहरवासियांना ज्यांचं आपलं घर हे स्वप्न असतं, हे कसं असावं, कोणत्या मटेरियलचा वापर करावा, आपलं घर कसं सुरक्षित असावं, बांधलेल्या घरामध्ये अंतर्गत सजावट कशी असावी, या सर्व बाबतीतचं एका छताखाली त्या प्रदर्शनामध्ये ते आपल्याला वस्तुरूपी आणि ते केल्यानंतर कसं दिसल अशा पद्धतीचं नियोजन या स्टॉलमध्ये त्यांनी केलेलं आहे. साधारणतः 76 स्टॉल त्यांनी या प्रदर्शनात उभे केलेले आहेत आणि मला वाटतं की सोलापूरकरांना ही पर्वणी आहे की बांधकाम करत असताना या स्थापत्याच्या प्रदर्शनाचा लाभ घेऊन बांधकामामध्ये कुठलं मटेरियल वापरलं पाहिजे, त्याचा दर्जा काय आहे, त्याचे दर काय आहे, अशी संधी या असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनिअरच्या माध्यमातून शहरवासियांनी केलेली आहे.
परंतु आता आपण बघतो की माननीय प्रधानमंत्री महोदयांनी प्रधानमंत्री आवास योजना सर्वसामान्यांना परवडणारी घरे लोकांना उपलब्ध करून देण्याचा त्यांचा मानस आहे. असोसिएशनचं जे धोरण आहे त्या धोरणामध्ये मी एवढंच म्हणेन की आपण स्थापत्यशास्त्रात प्रगती करत असताना आपलं जे धोरण आहे किंवा स्थापत्यशास्त्रातले वेगवेगळ्या कंपनीचे प्रोडक्ट्स आहेत ते सर्वसामान्यांना परवडण्यासारखे असायला हवे.
बरोबर, कारण आपण आपल्या भारताच्या लोकसंख्या जर 140 कोटीचा विचार केला तर फार जवळपास 90% जी मंडळी आहे किंवा लोकसंख्या आहे ती मध्यम आणि त्याच्यापेक्षा खालच्या ह्याच्यामध्ये मोडते. त्याच्यामुळं स्थापत्यशास्त्र आहे, स्थापत्यशास्त्रामध्ये वेगवेगळ्या दर्जाचे प्रोडक्ट्स आहेत, परंतु लोकसंख्येचा विचार करता भारत हा जगातील आता सद्यस्थितीत एक नंबरचा देश आहे. लोकांना परवडणारं स्थापत्यशास्त्र या ठिकाणी या पुढच्या तुमचे जे काय प्रदर्शन असतील त्या प्रदर्शनामध्ये लोकांना आपण उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न कराल.
कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर हा शिफ्ट होतो, तो एका विशिष्ट कॉलमवरून किंवा विशिष्ट बीमवरून कधी कधी कमजोर बीमवर जातो किंवा ज्यामध्ये ती स्ट्रेस आपण ॲझ्युम केलेला नाही आहे, जो लोड फॅक्टर ॲझ्युम केलेला नाही आहे. आणि त्यामुळे काय होतं की जनरली गुड क्वालिटी असं स्टील वापरण्याऐवजी कन्सिस्टंटली गुड क्वालिटी स्टील वापरायला पाहिजे, असा एक नवीन नियम, नवीन दंड CPWD आणि NHAIने आत्ता जारी केलेल्या सर्क्युलरमध्ये दिलेला आहे. त्याकरता त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही LRF ladle refining furnace ही ॲडिशनल प्रोसेस वापरून स्टील बनवा, त्यामुळे ती कन्सिस्टंट क्वालिटी तुम्हाला मिळू शकेल आणि ह्या क्वालिटीचं ॲडॅप्शन करून आम्ही स्टील बनवतो. त्यामुळे कन्सिस्टंट क्वालिटी देण्यामुळे एक हा फायदा होतो की कधी चुकून स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन फॅक्टर चेंज झाला, शिफ्ट झाला, तर तिथल्या बारलाही त्या त्या पर्टिक्युलर कॉलमच्या बीमच्या बारलाही तो स्ट्रेस घेता आला पाहिजे. त्याकरता त्याची क्वालिटीमध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे.
नव्यानं घर बांधू इच्छिणाऱ्यांसाठी तसंच घराच्या अंतर्गत सजावटीसाठीची अतिशय उपयुक्त आणि आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती स्थापत्य 2025मधून सोलापूरकरांना देण्यात येत आहे. या प्रदर्शनात जागा विक्रीचे विविध प्रकल्प, प्रमोटर आणि बिल्डर, गृहकर्ज देणाऱ्या वित्तीय संस्था, सिमेंट कंपन्या, कन्स्ट्रक्शन केमिकल्स, स्टील, प्लंबिंग आणि सॅनिटरीवेअर, इलेक्ट्रिक मटेरियल, बांधकामासाठी लागणारी अत्याधुनिक यंत्र आणि उपकरणं, दरवाजे आणि खिडक्या, रूफिंग मटेरियल, टाईल्स, घरातील अंतर्गत सजावट, furniture, landscaping, solar energy, lift असे एकूण 70 स्टॉल्स आहेत. या कार्यक्रमासाठी क्रेडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष engineer Sunil Furde, association of consulting civil इंजिनियर्सचे सहसचिव इंजिनियर जवाहर उपासे, सहखजिनदार इंजिनियर मनोज महेंद्रकर, माजी अध्यक्ष इंजिनियर अमोल मेहता, कार्यकारी समिती सदस्य engineer Vaibhav Homkar, engineer Chandramohan Battul, engineer Siddharam Kore, engineer Kashinath Haregaonkar, engineer Ganesh Indapure, engineer Shairaj Homkar, engineer Ramkrishna Emul, engineer Sunil Dudgundi, माजी अध्यक्ष इंजिनियर प्रकाश तोरवी, माजी अध्यक्ष इंजिनियर इफ्तेखार नदाफ यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रशांत मोरे यांनी प्रास्ताविक केलं तर भगवान जाधव यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. नर्मदा कनकी यांनी सूत्रसंचालन तर मनोहर लोमटे यांनी आभार प्रदर्शन केलं.